त्यांनी तिथं पराभव केला आणि मग इथं काय अवघड आहे आपल्याला? आपण सुद्धा 100% पराभव करू शकतो. हे बसलेले तुम्ही सगळे निवडक मंडळी, एका एका गावात जर एक एक माणूस गेला तर 100% मला वाटतं की त्या गावातून लीड घेऊनच बाहेर पडल, असा मला आत्मविश्वास आहे. आणि मग इतर पक्षावर आपल्याला वाईट बोलायचं नाही सचिन, कारण आपली महाविकास आघाडी आहे. उद्धव साहेबांनी परवा दिवशी सांगितलं, मी त्या कार्यक्रमाला होतो, खासदार साहेब पण होते, की काही झालं तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि मिंधेला गाडायचं, भले मुख्यमंत्री काँग्रेस राष्ट्रवादीचा होऊ द्या, पण यांचा माज आपल्याला मोडायचा. आणि म्हणून आपण कोणाची वाईट बोलायचं नाही. उद्या त्यांची गरज आपल्याला लागणारच आहे. उद्या ते आपल्या बरोबर असलेच पाहिजे. आपण आपली संघटना बांधू आणि आपल्या पद्धतीने आपला उमेदवार मागू. आणि मला तरी खात्री आहे, तुम्ही मला एक शब्द द्या की आता खासदार साहेब आहे, कुमठेकर साहेब आहे, तुम्ही 25,000 सदस्य नोंदणी करून द्या, विधानसभेची उमेदवारी आम्ही तुम्हाला मिळवून देतो. जिद्द बांधा, चिकटणी करा तुम्ही, आम्ही तुमच्या बरोबर राहतो. तुम्ही कार्यक्रम लावा, प्रत्येक गावात जाऊ, प्रत्येक वाडीवर जाऊ, आपला कार्यक्रमच येतो. घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं शाखा, हे करायचं आपल्याला. आणि अवघड नाही. अत्यंत चांगले लोक ह्या मतदारसंघात राहतात, विखेंना कंटाळलेले आहे, अत्यंत कंटाळलेले आहे. कोणी आजची परिस्थिती अशी आहे की त्यांना सुद्धा घरघर लागलेले आहे. तिकडं पराभव झाला, इकडं सुद्धा होण्याची भीती आहे. म्हणून ते एखाद्या वेळेस तुमच्या तुमच्यात काही मध्ये पिल्ल सोडतील आणि वाद लावण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा हे कृती समितीवाल्याला विचारा, त्यांना माहिती आहे सगळं. तुम्ही सावध राहिलं पाहिजे आणि तुम्ही सावध नाही राहिले तर चुकीचं होईल. गाफील अजिबात राहायचं नाही. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्याकडं विद्यमान खासदार आहे. आपल्या विद्यमान खासदाराला एक पोलीस गार्ड आहे आणि गद्दार माजी खासदाराला पोलीस गाडी आहे. याला गाडी कशासाठी? या जनतेची पैशाची लूट कशासाठी? त्यांना सांगतो, आता जर पोलीस गाडी सगळं इथं आला तर मात्र त्याला सोडू नका, त्याला गाडीतून खाली ओढा. कारण कशासाठी गाडी पाहिजे? आता खासदार राहिलेला नाही, विद्यमान खासदार एकच गाडी घेऊन फिरतात. का हो, तुम्हाला एका जोडीदार आणा ना, एकटाच. हरकत नाही, या गोष्टीवर लक्ष ठेवा. दुसरं काहीतरी आता मतदारसंघात आपल्या पिल्लू चालू केलंय, कुणाला तरी बोलायला लावतील, मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलायला लावतील. मुस्लिम समाजाने सुद्धा मी कालही श्रीरामपूरच्या लोकांना आवाहन केलं की तुम्ही आपलं डोकं शांत ठेवा, हे भडकावण्याचं काम आहे. कुठंतरी भडकून आपल्याच हाताने आपल्या एकमेकाचे डोके फोडून घ्यायचे. एकदम सावध व्हा, कारण यांना पराभव दिसतोय म्हणून हे तुमच्यात आणि आमच्यात भांडणं लावणार आहे. तुम्ही आम्ही वेगळे नाही, हम सब साथ आहे. त्याच्यामुळं अजिबात तुम्ही आम्ही वेगळे नाही. यांनी किती वेगळं करण्याचा प्रयत्न केला तुम्ही बघितलं का?
इतक्या वेळेस दंगली घडवण्याचा प्रयत्न केला. अमरावती पा, निजाम पा, मथुरेची ते हे पा, मस्जिद तिथं नाही का पिंड काढली. पुन्हा तुम्हाला सांगतो, त्या सुपारीबाजांनी भोंगे काढले, पण मुस्लिम समाजाने डोकं शांत ठेवलं, कारण एकदाही ते म्हणजे सफल झाले नाही. आता सुद्धा तुम्ही होऊ देऊ नका, कारण आपल्याला ह्या मतातून आणि राजकारणातून त्यांना हद्दपार करायचं, त्याच्यासाठी तुम्ही शांत राहा असं तुम्ही तुमच्या लोकांना सांगा. नेहमी आमच्या लोकांना सांगतो आणि आपण एका हातात हातात हात घालून काम करू, कारण गेल्या निवडणुकीत समाजाने आपल्याला खूप मदत केलेली आहे. एका लाईनीत येऊन, एका रांगेत येऊन मोठ्या प्रमाणावर मतदान आपल्याला या समाजाने केलं. या दलित समाज असो, मुस्लिम समाज असो, आपल्याला कुठल्याही समाजाला विसरून चालणार नाही. सगळ्या समाजाला आपल्याला बरोबर घेऊन जायचं आणि तुम्ही आजपासून तयारी करा. हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, शिवसेनाच लढवणार. तुम्ही फक्त 21 तारखेपासून रथ बनवा, मी तुमच्या बरोबर येतो. जिथं वाटेल तिथं खासदार साहेबाला बोलवतो, कुमठेकर साहेबाला बोलवतो. तुमची टीम चांगली आहे आणि जे घरी बसले त्यांना सुद्धा आणण्याची जबाबदारी माझी आहे, मी त्यांना घेऊन येतो. परंतु इथं आमदार हा शिवसेनेचाच झाला पाहिजे, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.